जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी. माजी मंत्री सुबोध सावजी यांची राज्यपालांकडे पत्राद्वारे मागणी. सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजपने जनतेचे समर्थन गमावलेले असून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली आहे. सुबोध सावजी यांनी मागणी संदर्भातील पत्र महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांना दिले आहे. पाहुयात नेमके ते काय म्हणालेत.
या राज्यामध्ये 48 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी विश्वास टाकला तो महाविकास आघाडीच्या सदस्यांवर. महाविकास आघाडीचे एकंदरीत एक अपक्ष पाठिंब्यावर आणि 29 सदस्य महाविकास आघाडीचे असे 30 सदस्य निवडून आले आणि युतीचे फक्त 18 सदस्य निवडून आले. म्हणजे एकीकडे इतकी महासत्ता आणि एकीकडे लोकांचा कौल, जनाधार. तर हे पाहता पुन्हा विशेष एक झालं राज्यामध्ये की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकूण 21 सभा आणि रोड शो घेतले. याच्यामध्ये फक्त 3 लोक निवडून आले आणि 18 ठिकाणचे लोक पडलेत. इतकंच काय, निवडणुकीच्या आधी, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये झाडू पोछा केला. खूप मोठा त्याला प्रसिद्धी दिली, परंतु नाशिकची सीटसुद्धा त्यांची पडली. मग असं असताना जनाधार विरोधात गेलेला आहे, म्हणून या राज्यामध्ये ताबडतोबीने राष्ट्रपती राजवट आणावी अशी मी मागणी केली.